पाथर्डी तालुक्यातील कारेगाव येथील ग्रामस्थांनी अतिक्रमणमुक्त कारेगाव या मुख्य मागणीसाठी सकाळी बीड पाथर्डी राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन छेडलं. कारेगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच जालिंदर दहिफळे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अनेक महिन्यांपासून निवेदनं, अर्ज, तक्रारी करूनही प्रशासनानं कोणतीही दखल न घेतल्याने अखेर ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून आपला संताप व्यक्त केला. यावेळी ग्रामस्थांनी आंदोलनाच्या दरम्यान प्रशासनाला उद्देशून सांगितलं की अतिक्रमणामुळे गावातील पाणंद रस्ते, शिवरस्ते, कॅनॉल सर्व्हिस रोड, नदीपात्र, मोहरी तलाव परिसर तसेच बीड पाथर्डी मार्गालगतची कारेगाव हद्द या ठिकाणी पूर्णपणे वाहतूक आणि विकास कामांमध्ये अडथळे निर्माण झाले आहेत. अतिक्रमणामुळे अतिवृष्टीच्या काळात नदीचा प्रवाह बदलून अनेक कुटुंबांच्या घरात आणि शेतातही पाणी घुसलं, ज्यामुळे मोठं आर्थिक नुकसान सहन करावे लागले. मंजूर कामांवर अतिक्रमण असल्याने शासनाचा तब्बल 60 लाखांहून अधिक निधी वापस गेला असून अनेक विकास कामं रद्द झाली, असा आरोपही ग्रामस्थांनी केला. मोहरी तलावाची चारी व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत असून कागदावर अस्तित्वात असलेली सिंचन व्यवस्था प्रत्यक्षात कोलमडली आहे. इरिगेशन तलावाची भूसंपादित जमीन अजूनही भूविकास बँकेच्या नावावर असल्यानं सिंचन विभागाकडे अद्याप हस्तांतरण झालेली नाही. नगरपालिकेच्या कचरा डेपोमुळे परिसरात असह्य दुर्गंधी पसरली असून ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आल्याचा मुद्दाही ग्रामस्थांनी जोरदारपणे मांडला. ग्रामपंचायतीने खडी क्रेशरवर आकारणी केलेल्या कराविषयी 1.5 वर्षांपासून सुनावणी प्रलंबित असून अद्याप कोणताही निर्णय न झाल्यानं ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. अनधिकृत उत्खननाबाबत महसूल प्रशासनाकडून जाणूनबुजून दुर्लक्ष होत असल्याचाही आरोप आंदोलनात करण्यात आला. या सर्व प्रश्नांवर ग्रामस्थांनी अत्यंत भावनिक आणि तीव्र स्वरात मतं मांडली.
आज या ठिकाणी कारेगाव गावकरी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही शासनाकडे काही मागण्यासंदर्भात रस्ता रोकोसाठी निवेदन दिलं होतं आणि त्या संदर्भाने आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्या ठिकाणी प्रामुख्याने आमच्या मागण्या कारेगाव अतिक्रमणमुक्त कारेगाव असं झालं पाहिजे, त्या उद्देशाने गावातील असणारे नदीपात्र, शिवरस्ते, पाणंद रस्ते, इरिगेशन डिपार्टमेंटचा तलाव असेल त्या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंटने भूसंपादित केलेली जमीन असेल, त्याचबरोबर आपल्या गावामध्ये आता अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानिमित्तानं गावातील असलेले बंधारे फुटून गेले, नदीपात्रातील असलेली स्मशानभूमी वाहून गेली, अशा अनेक विषयांवरती प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम केलं आणि त्या संदर्भाने प्रशासनाने आम्हाला लेखी स्वरूपातील प्रत्येकाने आश्वासन दिलंय. मी या निमित्तानं प्रशासनाला एकच विनंती करतो की आपण दिलेल्या आश्वासनाप्रमाणे गावातील सर्व कामाची पूर्तता करावी. आणि त्याचबरोबर मी आणखीन एक विषय या ठिकाणी प्रामुख्याने या तालुक्याचे आमदार मॅडम असतील, या जिल्ह्याचे खासदार साहेब असतील, या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो की या प्रशासनाला आम्ही दिलेल्या कागदपत्राच्या बाबतीत अनेक वेळा सांगून सुद्धा आम्हाला आज या ठिकाणी रस्ता रोको करण्याची वेळ आली, तशी वेळ येणार नाही. त्यासाठी आमदार मॅडम आणि खासदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी यामध्ये लक्ष घालावं आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी या ठिकाणी या निमित्ताने विनंती करतो.
नदीच्या पलीकडे राहिला आहेत आणि आम्ही बंधारा उकरीतानी त्याच्यावर रस्ता करून घेतला होता. सगळा रस्ता वाहून गेला आमचा. तो रस्त्याची दखल घेतल्या जावा आणि पोरं शाळात यायला, शाळात येता येणार अकराला कुठं काय करणार. आणि दोन पोल पडले होते आमचे, 2 महिने झाले, लाईट बिल चालू आहे, पोल बी रवलेत, पण तेवढा केबल सुद्धा त्यांना भेटाना. वायरमॅनला फोन केला की ते म्हणतो येते कंत्राटदार, येते ठेकेदार, कवा यायचे?
रास्ता रोको दरम्यान प्रशासनातील संबंधित विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. ग्रामस्थांच्या संतप्त भावना समजून घेत तातडीनं दखल घेऊन आवश्यक त्या सर्व कार्यवाया 10 दिवसांच्या आत सुरू केल्या जातील असं लेखी आश्वासन देताच रास्ता रोको मागं घेण्यात आला. यावेळी अशोक दहिफळे, भगवान दहिफळे, किसनदेव भाबड मेजर, बाबा राजगुरू, तुकाराम दहिफळे, अमोल भाबड, संजय दहिफळे, बाबासाहेब दहिफळे, मारुती दहिफळे, सदानंद दहिफळे, संदीप भाबड, आश्रुबा भाबड, आजीनाथ पोटे, भगवान इगारे, अर्जुन इगारे, सुखदेव भाबड, भाऊसाहेब दहिफळे, नवनाथ चातूर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. बैठ यावेळी पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. SN मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.